ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने खाजगी वाहने ताब्यात घेण्याचा सपाटा. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने निलंगाते शिरूर अनंतपाळ रस्त्यावर निटूर जवळ प्रादेशिक अधिकारी लातूर हे विविध खाजगी वाहने ताब्यात घेतले जात असून तसे पत्रही संबंधित वाहन धारकांना दिले जात असल्याचे 27 एप्रिल रोजी पाहायला मिळाले आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ मोठा असून प्रत्येक मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी मतदान अधिकारी कर्मचारी आणि मतदानाचे साहित्य घेऊन जाण्यासाठी शासकीय गाड्यांची कमतरता असल्याने जिल्हा अधिकारी तथा निवडणूक निून्ण निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी हे संपूर्ण जिल्हा पिंजून काढत जागोजागी रस्त्यावर तर ठोकून रस्त्यांनी जाणाऱ्या खाजगी वाहने ताब्यात घेण्याचे काम सुरू आहे तसे पत्र खाजगी वाहनांना देण्याचा सपाटा सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून निलंगा ते शिरूर परिवहन अधिकारी तथा मोटर वाहन निरीक्षक शीतल गोसावी व चालक उमेश दोरांडे तळ ठोकून जाणाऱ्या वाहनांची चौकशी करत वाहने ताब्यात घेण्याचे काम करीत आहेत आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी आम्ही परिवहन कार्यालय लातूर यांच्यातर्फे इलेक्शनसाठी गाड्या रिक्विजिट करण्यासाठी शिरूर ते निलंगा रस्त्यावर वाहनं पकडत आहोत जेणेकरून आपल्या इलेक्शनसाठी वाहन मिळू शकतात मानगरे न्यूसाठी बाबुराव बोराळे निलंगा